तर नमस्कार मित्रांनो, आज रविवार आहे. तर प्रत्येक रविवारी आपण गोट्याची स्वच्छता करतो. तर हे बघू शकता आपण, सात ते सात इथं जनावर आहे ती आणि वरच्या साईडला एक शेड आहे, त्या वरच्या साईडला एक आपली जनावर आहे ती दोन चार. तर आज रविवार आहे, प्रत्येक रविवारी आपण स्वच्छता करतो. पहिल्यांदा ही सगळं खाली स्वच्छता करून घ्यायची, म्हणजे पाणी पडले की सगळं शेण असं किचकच होत नाही. त्याच्यानंतर पुढच्या साईडला ही गव्हाण आहे अशी बघू शकता तुम्ही. ही पण पहिल्यांदा स्वच्छता करून घ्यायची याची, त्याच्यानंतर धुवायला घ्यायची. स्वच्छता ठेवली की असं वास पण येत नाही आणि माशा माशा डास हे कुठलेच प्रकार काही होत नाहीत. त्यामुळे गोच्या गोट्यात स्वच्छता ठेवा तुम्ही पण. स्वतः स्वच्छता ठेवली की जवळपास रोगराई पण कमी होते. आता आपल्या ह्या तुम्ही आपली जनावर बघू शकता तुम्ही, जवळपास आजारी कधी नसतेच. आता ही बघू शकता, ही व्यायला झाले. आता हिला खाली व्हायला एक दोन महिने बाकी आहेत. ही पाडी मी व्हिडिओ तुम्हाला टाकलेला आहे, ही पाडी विकत घेतलेली आपण. ही जी गाय आहे ती घरची गाय आहे आपण. आता मध्यंतरी ह्या गाईचं तांगडं फसटलं होतं, त्यामुळं आपण ह्याला बाहेर साईडला बांधलेलं मातीमध्ये, त्यामुळे खाली पण आपण मॅट टाकलेला आहे ह्यासाठी. ही पण गाय बघू शकता तुम्ही. ही आता पहिल्या वेताला बावीस लिटर चाललेलं आहे. याला पण भरवलेलं आहे, गाब आहे. त्याच्यानंतर ही पाडी पण तुम्ही बघू शकताय, ही आपण पाडीच काल व्हिडिओ तुम्हाला टाकलेला आहे. ही आपली घरची देशी गाय आणि त्याला झालेली खोंड, नऊ महिन्याचं खोंड आहे. तुम्ही पण अशी स्वच्छता ठेवत जा. हे असा स्पेस केला आहे, त्यामुळे वारं पण एकदम खेळत राहते. या मागच्या साईडलाही हत्ती घास लावले आपण, हे बघू शकता तुम्ही.
हा स्पेस पण आपण जवळपास सहा फुटाचा आहे. हा स्पेस या पुढच्या साईडचा. पाठीमागं पण बघा स्पेस भरपूर ठेवलेला आहे, जेणेकरून धारी काढायला काही प्रॉब्लेम येणार नाही आपल्याला पाठीमागून जाताना. फक्त शेण पाठीमागं ओढायचं, त्यामुळे ही घाण पण गोठा जास्त होत नाही. पाठीमागे जास्त जागा ठेवल्यामुळं शेण पण उचलायला सोपं जाते आपल्याला. तर अजून धापते गाई बघा. तरी असं गव्हाणातले जे काय राहिलेले वैरण आहे ते पण तुम्ही रोजच्या रोज असे झाडून घेत जा. कसं होतं असं फटी फटी जर असं कण जर राहिले असले तरी बघू शकता तुम्ही, तर त्याला बुरशी लागलेला असते. तरी पूर्ण तुम्ही झाडून घ्यायचं आहे रोजच्या रोज. सर पूर्ण बारीक बारीक सुद्धा काही सुद्धा ठेवायचं नाही. नाही बुरशी लागल्यानंतर याच्यामुळे पण सुद्धा रोगराई होते, हागवण लागणे असले प्रकार होते. ते आपल्याला कळून येत नाहीत, पण ह्या गोष्टीतून झालेलं असतात ते. त्यामुळे स्वच्छता सगळ्यात महत्त्वाची पहिल्यांदा गोट्यामध्ये. सर सर आपली गाय बघू शकता तुम्ही, काजळी खिलार गाय आहे, एकदम शांत, अजिबात मारत नाही. ही खोंड आहे, खोंड जरा आगाव आहे, मारते. सर ही गव्हाण पूर्ण स्वच्छ झालेली आहे, एका साईडला आपण लावलेली. आता ही वैरण आहे ती खराब वैरण नाही, तुम्ही परत संध्याकाळच्या ह्यात मिक्स करून घातली तरी चालते, त्याला काही प्रॉब्लेम येणार नाही. त्यामुळे अशी ही वैरण तुम्ही टाकत जाऊ नका, खराब करू नका. आणखी एक कायम धुताना ही जी घाण दिसते का तुम्ही असं, त्याच्यावर आधी पाणी मारून घ्यायचं सगळ्या गायांना, जेवढं काय टोटल तुमच्याकडे गाया जे असतील त्यांच्यावर पाणी मारून घ्यायचं पहिल्यांदा, आणि असंच एक पाच दहा मिनटं ठेवायचं. उमकारल्यानंतर हे सगळं निघून जाते, जास्त काय त्याला खरडत बसायला लागत नाही, हे निघून जाते उमकारल्यानंतर. थोडं घासलं की निघून जाते. त्यामुळे आधी पहिल्यांदा सगळ्या असं भिजवून घ्यायच्या जेवढ्या काही तुमच्या गाई असतील त्या, त्यामुळे जास्त ताप होत नाही घासायला नंतर. असं भिजवलं ना निघतं चांगलं एक नंबर. आठवड्यात एकदा तर तुम्ही नक्कीच धुवा, नाही रोज शक्य झालं तरी. आता मला शक्य होत नाही त्यामुळे मी आठवड्यात एकदा धुतो. पूर्ण असं भिजवून घ्यायचं आहे तुम्ही खालून, हे खालच्या साईडला हे बघू शकता तुम्ही. हिला घेतल्यापासून धुतलेलं नाही, पंधरा दिवस झाले हिला घेऊन. आणि ही जी शेण दिसतंय तुम्ही, हे जर तुम्हाला जर टाळायचं असेल तर तुम्हाला तीन वेळा दिवसातून गोठा स्वच्छ केला पाहिजे. शेण पडलं की उचललं पाहिजे. काय होतंय, शेण खाली समजा शेण पडलं तर त्यातच बसते तुम्ही, त्यात बसलं की हे असं होतंय बघा, एकदम चिटकून बसते शेणात. आणि ते काढायला गेलं तर एकदम केस निघते त्याच्या साईड, केस गेले की असं होते पाहिजे, दिसते का बघू शकता तुम्ही, केस गेले की असं दिसते, लाल होते एकदम जागा, आणि ते परत तिथं जखम होते. त्यामुळं जर तुम्हाला टाईम असेल तर दिवसातून तीन वेळा तर शेण उचला त्याच्या पाठीमागं पडलेलं, किंवा असं स्पेस करू शकता तुम्ही.
ही स्वच्छता झालेली आहे सगळी आपल्या गोठ्याची, तरी बघू शकताय. ती गव्हाण पण बघू शकता तुम्ही कसे एकदम स्वच्छ सगळी. आणि एक तुम्हाला शेवटचं सांगायचं राहिलं, जर मॅट कोणाच्या गोट्यामध्ये असेल तर मॅट खाली पण खूप घाण होते. तरी मॅट दरवेळेस तुम्ही गोठा धुताना आठवड्यातून एकदा तरी नक्की धुवा. शी बघा आता अशी ही घाण आणखी थोडे घासले तरीसुद्धा राहिले, हे पूर्ण उचलून तुम्ही धुवा, नाहीतर ओलावा राहिल्यामुळं हे बघू शकता स्वच्छता झालेली आहे. तर चॅनल आपल्या नवीन असेल तर मित्रांनो चॅनल आपला सबस्क्राईब करा. धन्यवाद.